श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरातील टेंबेस्वामी मंदिरात शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता परमहंस परिव्राजिकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. जन्मकाळ निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन आयोजन करण्यात आलं होतं. टेंबेस्वामी महाराज मठात पहाटेच्या पूजेनंतर सकाळी दहा वाजता मयुरेश्वर पुजारी यांनी ब्रह्मवृंद यांच्यासह पवमान पंचसुक्ताचा अभिषेक केला. दुपारी बारा वाजता महापूजा, चार वाजता वेदशास्त्र संपन्न दिलीप शास्त्री उपाध्याय यांचं पुराण व पाच वाजता जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जन्मकाळ प्रसंगी भाविकांनी आकर्षक फुलांनी सजवलेल्या श्रींच्या चांदीच्या पाळण्यावर अबीर, गुलाल व फुलांची उधळण केली. येथील ब्रह्मवृंदांनी पारंपरिक पाळणा म्हटला व महिलांनी श्रींचा पाळणा जोजविला व मंगल आरतीनं ओवाळलं. जन्मकाळ प्रसंगीचे पूजन मंदार पुजारी यांनी केलं. यानंतर भक्तांना सुंठवडा व शिरा प्रसादाचं वाटप करण्यात आलं. दत्तदेव संस्थांमार्फत टेंबेस्वामी मठाला आकर्षक विद्युत रोषणाई करून फुलांनी सजवलं होतं. गुरुप्रसाद पुजारी व परिवार यांनी देवस्थानच्या सहकार्यानं जन्मकाळ व महाप्रसादाचं नियोजन केलं होतं. जन्मकाळ सोहळ्याच्या ठिकाणसाठी नृसिंहवाडीसह सांगली, मिरज, इचलकरंजी, कोल्हापूर आदी परिसरातून भाविक उपस्थित होते. नृसिंहवाडी प्रतिनिधी, मराठी S News.